महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदे सह्याद्री कुस्ती संकुल वारजे पुणे येथे झालेल्या निवडणुकीत नाशिकचे माजी नगरसेवक संजय चव्हाण यांची उपाध्यक्षपदी, तर सचिवपदी पहिलवान ॲड. गोरखनाथ बलकवडे यांची निवड झाली आहे. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रोहित पवार यांनी ही निवड केली. मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. या कार्यकारिणीत अर्जुन पुरस्कार विजेते जागतिक कुस्तीपटू काका पवार, उपाध्यक्षपदी संजय चव्हाण, महाराष्ट्र केसरी अमोल बुचडे, जागतिक कांस्यपदक विजेते संभाजी वरुटे, छत्रपती पुरस्कार विजेते ॲड. गोरखनाथ बलकवडे, छत्रपती विजेते संपतराव साळुंके, विजेते रौप्यपदक विजेते राहुल आवारे इत्यादी खेळाडूंना कार्यकारिणीत स्थान दिले आहे. अध्यक्ष आमदार रोहित पवार व सरचिटणीस विजय बराटे यांनी कुस्तीगीर परिषद भविष्यात मिशन ऑलिम्पिक संकल्प निश्चित पूर्ण करेल व महाराष्ट्र कुस्ती लीग IPL च्या धर्तीवर सुरू केली जाईल, अशी ग्वाही दिली. कुस्तीगीर परिषदेला ऑलिम्पिक असोसिएशन आणि ऑल इंडियन रेसलिंग फेडरेशनची मान्यता मिळवून देण्याचे आश्वासन आमदार रोहित पवार यांनी दिले.